सदाविकास विकासिका माता भगिनी बांधवांना सूचित करण्यात येते की येत्या सात जुलै रोजी सात जुलै दोन हजार चोवीस रोजी रविवारी बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद ता या ठिकाणी विशाल अशा प्रोग्रामचं आयोजन करण्यात आलेलं आहे या कार्यक्रमाला जपान येथून दहा धर्मगुरु बौद्ध दीक्षित उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत आणि म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ लाभभूमी महावसाळा तालुका खोलताबाद या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणी विशाल अशा निशा धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे या धार्मिक कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहून बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं माता भगिनी मानवांनो तारीख लक्षात असू द्या येत्या सात जुलै रोजी सात जुलै दोन हजार चोवीस रोजी रविवारी बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी जपानवरून धार्मिक बौद्ध भिक्षण उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत आणि म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी महावसाळा या ठिकाणी चला बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी चला जुलै रोजी बुद्धभूमी मावसाळा तालुका कुलताना या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं जापान देशातील दहा धर्मगुरू या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत आणि म्हणून आपण एका आता बहिणी मानवानो आपण सर्वांनी चलावं येत्या सात जुलै दोन हजार महोसा तालुका कोलताबाद या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहणार तारीख लक्षात असू द्या येत्या सात जुलै रोजी युद्धभूमी तारी महासा तालुका कोलताबाद या ठिकाणी जपान येथील दहा धर्मभूमी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत त्याचप्रमाणे भारतातील देशविदेशातील बौद्ध दर्शन उपस्थित राहून मान्य लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी येत्या सात जुलै दोन हजार चोवीस रोजी रविवारी महोसा तालुका कुलकर्टाट या ठिकाणी सहभागी उपस्थित राहणार